या ठिकाणी झालेली आहे आणि या बैठकीमध्ये सभासद नोंदणी करणे, त्याचबरोबर पक्षवाढीकरता या ठिकाणी कार्य वाढवणे आणि काही जे येणारे लोक होते त्यांचा प्र पक्षप्रवेश करणे अशा पद्धतीचा आज हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. खरं म्हणायला गेलं तर निवडणूक झाल्यानंतर हा पहिलाच आमचा मेळावा होता आणि या मेळाव्यामध्ये आम्ही सभासद नोंदणीवर भर दिलेला आहे. जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये जवळपास सतरा हजार लोकांची सभासद नोंदणी झालेली आहे. जळगाव शहरामध्ये जवळपास दहा हजाराच्या आसपास झाली आहे. ते दीड लाखापर्यंतचं आमचं उद्दिष्ट आहे. जळगाव विधान जळगाव जिल्ह्यामध्ये जे आमचे विधानसभा आहेत, चोपडा असतील, पाचोरा असतील, मुक्ताईनगर असेल, एरंडोल असेल, इथल्या आमदार महोदयांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये पंचवीस हजाराच्या वरती सभासद नोंदणी केलेली आहे. त्यामुळे आम्ही थोडे कमी असल्यामुळे सभासद नोंदणी वाढवावी हा आमचा उपक्रम आम्ही जळगाव शहर आणि ग्रामीणमध्ये सांगितलेला आहे.
तो आगामी स- स- ज्या निवडणूक आहेत त्याची तयारी आहे.
नाही, सभासद नोंदणीचा कार्यक्रम हा आमचा तीन महिन्यापासून सुरू होता. योगायोगाने सभासद नोंदणीची ज्यावेळेस मुंबईला बैठक झाली त्यावेळेस आकडे पाहिले गेले तर जळगाव ग्रामीण आणि जळगाव शहरामध्ये सभासद नोंदणीचे आकडे कमी दिसले. त्यामुळे आम्हालाही त्या गोष्टीची खंत वाटली, म्हणून ही बैठक आम्ही योगायोगाने लावली होती आणि त्याच निमी निमात बैठक लावणे आणि निवडणुकांचा कार्यक्रम घोषित होणे हे झाल्यामुळे आपल्याला तसं वाटत असेल, पण हा कार्यक्रम आमचा दोन वर्षामध्ये सुरूच असतो सभासद नोंदणी.
भाऊ, लाडक्या बहिणींना सरकारने पंधराशे रुपये भरघोस दिले, ते आता एकवीसशे होण्यासाठी लाडक्या बहिणी वाट बघतायत. मात्र या सभासद नोंदणीमध्ये महिलांची संख्या पण आता तुम्ही वाढवण्यावर भर दिला, त्याबद्दल काय?
हे बघा, सभासद नोंदणीमध्ये आम्ही शिरसोलीसारख्या गावामध्ये हजार महिलांची सभासद नोंदणी केली आणि आता आमच्या महिला संघटनेला सुद्धा आम्ही सभासद नोंदणीचं आवाहन करणार आहोत. कारण की हे जे आमचं सरकार आहे हे महिला सक्षमीकरणाकरता जे आमच्या सरकारने कामं केलं आहे तर साहजिक महिला आमच्या सभासद होतील असा आमचा विश्वास आहे. मग लाडकी बहीण योजना असेल, एस टीमध्ये अर्ध तिकीट असेल, लखपती बहना असेल, त्याच्यामध्ये बचत गटांना प्रोत्साहनपर अनुदान असतील, या सगळ्या गोष्टी, मुलींना मोफत शिक्षण असेल, या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी जर पाहिली तर महिलासुद्धा आमच्या सभासद जास्त प्रमाणात होतील. फक्त एवढंच आहे की आम्हाला महिलांपर्यंत महिलांना पाठवून सभासद नोंदणी करून घ्यावी लागेल.